आज आपण लग्नाच्या पंक्तीत केले जाणारा चमचमीत मसाले भात कसा बनवायचा तो बघणार आहोत. मसाले भात तर आपण खातोच, पण लग्नाच्या पंक्तीत जो मसाले भात केला जातो त्याला सिक्रेट मसाला वापरला जातो व वाटण वापरले जाते. हा सिक्रेट मसाला काय आणि वाटण काय हे बघण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 250 ग्रॅम बासमती तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही तांदूळ वापरू शकता, पण त्याचा भात चिकट होणार नाही असा तांदूळ वापरायचा. मसाले भात बनवताना जुनाच तांदूळ वापरायचा, नवीन वापरायचा नाही. हा तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आणि असाच 10 मिनिटं भिजत ठेवायचा. मसाले भात बनवण्यासाठी खास मसाला सांगणार आहे. तर इथं मी 5 ते 6 लवंग घेतलेले आहेत, 5 ते 6 मिरे, 1 तमालपत्र, 1 चमचा जिरे, 1 चमचा धने, 1 चक्री फूल, 2 दालचिनीचे तुकडे, 1 जावित्री, 1 मोठी विलायची, 2 ते 3 हिरवी विलायची. आता हे सर्व मसाले भाजून घ्यायचे. इथे एक पॅन गरम करायचा आहे, त्याच्यामध्ये हे सर्व खडे मसाले टाकायचे. हे मसाले टाकून झाले की त्याच्यात जे मोठे मोठे मसाले असतील त्याचे तुकडे करून घ्यायचे. त्याने पटकन मसाला भाजला जातो. हा मसाला भाजत असताना गॅस मंदच ठेवायचा. मंद गॅसवरती सतत हलवत राहायचे. मसाला भाजला की एका प्लेटमध्ये हे सर्व मसाले काढून घ्यायचे आणि थंड करायला ठेवायचे. आता त्याच पॅनमध्ये 2 ते 3 चमचे खिसलेले खोबरं घ्यायचे. मंद गॅसवरती हे तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे. हे खोबरं भाजून झालं की त्याच प्लेटमध्ये काढून घ्यायचे. खोबरं आणि मसाले थंड करायला ठेवायचे. थंड झाले मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व मसाले काढून घ्यायचेत आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचेत. तर अशा प्रकारे बारीक करून घ्यायचे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 2 इंच आलं, 2 हिरव्या मिरच्या, 1 मूठभर कोथिंबीर, थोडंसं पाणी घालून हे मिक्सरला बारीक करून घ्यायचे. मसाले भाताला लागणाऱ्या भाज्या बघूयात. 1 वाटी फ्लावर, अर्धी वाटी तोंडली, अर्धी वाटी बटाटा, अर्धी वाटी गाजर, अर्धी वाटी वांगचे काप, 1 वाटी वाटाणा, 1 वाटी लाल टोमॅटो, 1 वाटी उभा कापलेला कांदा. एक पातेलं घेतले, त्याच्यामध्ये 4 चमचे तेल. तेल चांगलं गरम झालं की छोटी चमचा मोहरी, मोहरी चांगली तडतडली की त्याच्यातच छोटा चमचा जिरे, त्यामध्येच 1 तमालपत्र, त्यामध्येच कढीपत्त्याची पानं. कढीपत्त्याची पानं चांगली तडतडली की त्यामध्येच 1 वाटी कांदा. कांदा मध्यम गॅसवरती 2 ते 3 मिनटं भाजून घ्यायचा, तांबूस रंग येईपर्यंत. तो चांगला भाजला की त्याच्यामध्ये 4 ते 5 काजू, त्यामध्येच 1 वाटी लाल टोमॅटो. टोमॅटो 1 ते 2 मिनटं मध्यम गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. त्यामध्येच कोथिंबीर ॲड करायची. कोथिंबीर पण चांगली परतून घेतली की त्याच्यामध्येच छोटा चमचा हिंग छान परतून घ्यायचे व त्यामध्ये सर्व भाज्या ॲड करायच्या, ज्या आपण चिरून ठेवल्या होत्या त्या सगळ्या भाज्या ॲड करायच्या त्याच्यामध्ये. व ह्या भाज्या मध्यम गॅसवरती 3 ते 4 मिनटं परतून घ्यायच्यात. 3 ते 4 मिनटांनी ह्या भाज्या चांगल्या शिजल्या जातात. त्यामध्ये चवीनुसार मीठ, इथे मी 1.5 चमचे मीठ ॲड केलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1 छोटा चमचा हळद, 2 छोटे चमचे लाल तिखट. तिखट पण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यामध्येच घरगुती काळा मसाला छोटा चमचा, जे आपण आलं लसूण हिरवी मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट केली होती ती त्यामध्ये ॲड करायची. 1 मिनिटभर परतून घ्यायचे हे सर्व. ते परतून झालं की जो आपण मसाला तयार केला होता तो मसाला ॲड करायचा आहे. तो सगळाच मसाला ॲड करायचा आहे. 2 चमचे मसाला तयार होतो त्याच्यामध्ये. तो मसाला ॲड करून झाला, 1 ते 2 मिनटं परतून घ्यायचा आहे. तर बघू शकता कलर पण छान आलाय भाज्यांना. त्यामध्येच आपण जे तांदूळ भिजत ठेवले होते ते ॲड करायचे. तांदूळ ॲड करून झाले की सर्व मसाले, भाज्या आणि तांदूळ मिक्स करून घ्यायचे. 1 ते 2 ते 3 मिनटं परतत राहायचे. हे छान परतून झालं की त्यामध्ये गरम पाणी ॲड करायचे. 1 वाटी तांदूळ असेल तर 3 वाटी पाणी वापरायचे. ते त्याच्यामध्ये मिक्स करायचे. मिक्स करून झालं की मध्यम गॅसवरती उकळी येऊन द्यायची. उकळी छान आली, एकदा हलवायचे आणि त्याच्यावरती झाकण ठेवून 10 ते 15 मिनटं मध्यम गॅसवरती असंच ठेवायचे.
10 ते 15 मिनिटांनी तुम्ही बघू शकता भात पण छान शिजलेला आहे आणि त्याच्यामधल्या भाज्या पण छान शिजलेल्या आहेत. हा भात अजिबात चिकट नाही झालेला, तो बघू शकता एकदम मोकळा झालेला आहे. हा भात जसा थंड होईल तसा अजून मोकळा फडफडीत होतो. भाताला छान कलर पण आलेला आहे. तुम्हाला सर्व करून दाखवते. अगदी लग्नाच्या पंक्तीत मिळतो तसा हा भात तयार झालेला आहे. त्यावरच गार्निशिंगसाठी खिसलेलं खोबरं, थोडीशी कोथिंबीर. तर हा आपला लग्नाच्या पंक्तीतील चमचमीत मसाले भात तयार झालेला आहे. माझ्या नवनवीन रेसिपी बघण्यासाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.